तर विषय तुम्हाला सांगतो, आता मी आलेलो आहे बारामतीहून डायरेक्ट आपल्या घरी पोपळजला.
विठ्ठल विठ्ठल.
पोपळजला तर दादा बघितलं का चक्कर मारून आल्या ते कुठनं कुठे गेलता?
ते औषधाची बाटली आणायची अशी जर दिलती.
हा.
ते आलाच नाही अजून. हं.
आलाच नाही होय?
नाही आला.
आणि शेंगदाण्याचा लाडू कोण खात होत?
कवा?
आता.
मग ते येडबान दिलं होतं.
काय फुकाट दिलत काय?
हो.
गप्पा.
असं काय सांगाव ते येऊ.
हा.
गोटामाळ्याची बायको.
हा.
हे बघ पिशवी ते पुढे गेले. हे बघ,
कुणी?
वैशाबाईने
गोटामाळ्याची बायकोने.
कस काय?
वैशाबाईने
देते ते खायला मला.
का कोण नाही म्हणून वय?
हं.
<laughs>
खायचे ते.
का तुम्ही मागताय?
हं?
तुम्ही मागताय?
नाही नाही.
काय दुखतंय का?
दुखताय माझे, असं फिरतं.
गोळ्या आणल्या ते की खातोय की रोज खातोय.
गोळ्या आणल्यात की आईने?
आणल्या होत्या.
हम्म?
ए, बेकार झाली.
कशाची?
संडास होत नाही. शुक्रवारी संडास झालं होतं.
हा.
आज किती दिवस झालं.
औषध नाही काय मग? औषध?
दे बाटली येशील तुझ्या नाही.
नाही, त्या बाटलीशिवाय नाही होत संडास.
होय.
हं.
याशीन बाई पैसे दिले ना? याशीन बाई आणणार आहेत ना?
हां, आणणार. आणली असली तर घेऊन या.
मी कोण आहे?
हां.
मी कोण आहे?
मला केस मला माहीत नाही होय.
माहिती होय.
मग मग तिथं ते नंबर बघितला.
कुठला?
दुईवर 9.
कुठं?
गाडीवर.
दुईवर 9?
हो.
नाही राव.
हो.
गाडीचा नंबर म्हणत्या दुईवर 9. दुईवर 9 नंबरच नाही गाडीचा दादा.
पोरगी का नाही आली एखादी?
शाळेत गेल्यात.
खाली बसून दे.
बरं आहे ना तुम्हाला?
कसलं बरं आलं आता.
कोणाकडे जायचं नाही, कोणाकडे यायचं नाही. इथं आयांनी तुम्ही गपचिप खायचं.
हं. मग हिला मग विचारा की.
गपचिप खायचं तुम्ही.
ते बी मला चांगलं सांभाळते.
ती म्हणती की तुम्ही भाकर खात नाही, तुम्ही शेंगदाण्यात लाडून चिवडान फरसाणच खाताय म्हणून मला.
हं. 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 मग फरसाण खातो.
खाता वय.
हं. हं.
आई आई त्रास देते काय?
हं.
इथं बसा, इथं बसा, इथं बसा, बसा इथं.
हं. हं.
मित्रांनो, अशी ह्यांची गाठी बेटी घेऊन तुम्हाला सांगतो जायचं यायचं.
विठ्ठल
आई अलीकडे सरक.
आयो.
कसं आहे, सासरे आणि सून, सासरे सून एवढ्या चांभारवाड्यात तुम्हाला सांगतो, ह्या आमच्या वाड्यात तुम्हाला सांगतो फक्त दोनच वाघ ठेवल्यात.
विठ्ठल विठ्ठल. काय देते ते मला कोणी बी वाटण.
निवांत मजेत खात्या ते पित्या ते निवांत मजेत राहते राहायचं. काय नाही, काय नाही, टेन्शन घ्यायचं नाही, काय नाही, जसं असेल तसं.
केशव मायाची बायको लय देते.
काय देते?
बिस्किट पुरण.
होय.
केशव माळे गौतमची बायको.
गोतम, गोतम.
गोतम, गोतम.
हा, गोतम.
वैशाली, वैशाली नाव आहे तिचं, वैशाली.
हं?
वैशाली नाव आहे तिचं, वैशू.
हे काय, हे काय तिनं आता दिलं.
तुम्ही
हे काय?
तुम्ही मागत नाही ना?
नाही नाही.
हा.
दोन दिले ते.
मग नका म्हणलं तरी राहू दे, राहू दे.
जाऊ द्या, असून द्या. त्यांना वाटतंय की आजोबाला आपल्या आई वडिलावानी तुम्हाला सांगतो असतंय, म्हणून माणसाला माया दया किंवा दया येत असती. मी पण तुम्हाला सांगतो आता कालच्या शुक्रवारी 8 दिवस झालं, पण आज सोमवार आहे, तरी पण तुम्हाला सांगतो मी वेळ काढून तुम्हाला सांगतो साहेबांना सांगून म्हणलं गावाकडे चक्कर मारून येतोच म्हणलं मी संध्याकाळपर्यंत माघारी.
ते येडबाने पदार्थ खायला ते.
मग गावाकडे जायच लागेल म्हणलं, घरच्या बोरचा मोटरचा घोटाळा झाला थोडा, ती काढून येतो म्हणलं. ठीक आहे म्हणलं, एक केशव, काय सध्या अडचण नाही. तर बघूया आता आईला घेऊन चाललोय मी जीवरला.
राम राम राम.
जाऊ का मग? मी आलो जीवरवरनं. चला आई, जीवरला चाललोय.
आता का जायचं?
जीवरवरनं आल्यावर.
जेवण.
हा.
बाटली आणखी एक मग.
आणतो, आणतो की.
ते न्यायचं की.
हाय माझ्यापाशी.
आहे का?
आणतो मी.
येताना बाटली देते.
बर बर.
संडास होत ना बघ.
बर बर, ठीक आहे.
हं, हं. मी जाऊ का?
जावा जावा जावा.
ए, बाटली विसरू नको.
आता बाटलीने कंड पाडला गेले. तर असं ना मित्रांनो, चला जातो जीवरला, जीवरून येतो आता, बघतो काय करे आणतो थोडंफार. मित्रांनो, दादासाठी बॉटल घेऊन आलो औषधाची, कारण की दादाने सांगितली होती बाटली आणा. आणि इकडं आईने ठेवलेला आहे चिया. चिया आता मस्तपैकी चिया पितो आणि तुम्हाला सांगतो निघतो मी, कारण की आता गेलं पाहिजे. पोरं आपली लेकरं ही कोमली दोघंच आहे, ती नवीन जागा आहे, त्याच्यामुळं आपलं गेलं पाहिजे. तर बघूया आता दादाला तुम्हाला सांगतो देऊ बाटली. दादा, हे चॉकलेट खात्यात आहे, चॉकलेट खात्यात हो, तोंडा पांघरून घेऊन.
काय म्हणत ती रासर खाताय चॉकलेट.
हा का चॉकलेट खात्यात हातात बघितलं काय?
कोण आहे रे? दम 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 पांगून इसका तेल.
का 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 तुम्हाला खोटं वाटतं, हातात काय बघितलं का चॉकलेट आहे?
अरे माझी इसकटल.
नाही इसकटत. तो का झाकून ठेवले बरं का, हातात झाकून ठेवून उठते बरं का.
दम.
चॉकलेटीच हीच आहे, पुढंच आहे हातात, तो ठेवला आतमध्ये.
विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल, बाटली आणली विठ्ठल.
खायला काय?
बाटली आणली.
आणली का?
हा, हातात काय आहे?
हा.
काय वाचतय?
खायला.
काय आलं?
गोळ्या.
हो का, चॉकलेट बघितलं का हातून? आता तुम्ही बघितलं का ना लाईव्ह मध्ये? हा हा.
आता ही पिऊ दे आधी.
प्या आणि कुठं पण
फोड.
फोडा, काढा की.
हं.
नाही आणली, मग अशी दुकान उघडं नव्हतं ना.
हं, हं. दम.
लय अवघड आहे म्हाताऱ्या माणसाचं जीवन. पण असं मित्रांनो, काय अडचणी असतात, काय अडचणीमुळं आपल्याला जायला लागतंय, करायला लागतंय.
हं, हं.
लेकरं बाळ तीन जगवायची, शिकवायची शाळा.
आज शुक्रवारी संध्या झालेली.
होय, मग प्या.
त्याच्यावर बोलत आज झाली थोडी.
प्या प्या प्या.
काढ.
थांबा, आता कसं काढायचं? माझं तर हात गुतले ते.
आहे.
हा, प्या.
हं.
असं प्या प्या. बघा कसं प्यात्यात आहे.
उईसा द्यावं लागतं.
आता तुम्हाला दावतो मी कसं प्यात्यात आहे का.
तर ते आणलेली ओतून दिली आहे.
डायरेक्ट बाटलीनीच नाही होय. आता हे बाटली लागायची तुम्हाला सांगतो 4 दिवसाला. सांगा बरं मित्रांनो, असं असतंय का कुठं?
ल
असं द्या, जसं असन तसं. हा का हे तर, हा का फरसाना शेव चिवडा.
विठ्ठल
हा बघा, फरसाना शेव चिवडा सगळं ओकेच आहे.
विठ्ठल
काय सध्या अडचण नाही. मला म्हणते लय उशीर केला
मी टॉनिकची बाटली मला आणलेली ओतून दिली चुकली म्हाताऱ्याला का
विठ्ठल
का? पेल नाही का?
काय माहिती.
दरे मग.
मी दिली तरच पेते ते, नाहीतर तशीच बसते ते.
चालू आहे का बघ, चालू आहे का बघ बरं बटन दाबून.
विठ्ठल.